City News, वसा जनसेवेचा.
दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी करा तसेच दिव्यांग हक्क अधिनियमानुसार कार्यवाही करा, असे स्पष्ट निर्देश दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात 500च्या वर शिक्षकांनी बोगस दिव्यांग शिक्षकांनी लाटल्याच्या तक्रारी आहेत. जिल्हा प्रशासन दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात उदासीन दिसून येत आहे. दरम्यान दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी जिल्हा परिषदेचे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या संदर्भात पत्राद्वारे निर्देश दिले आहेत. त्यांनी पत्रात म्हटले की जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राचे UID card आधारे शासनाच्या विविध सवलतींचा, जसे की बदली, सरळ सेवा नियुक्ती, पदोन्नती, अतिरिक्त प्रवास भत्ता आदी लाभ घेतात. तथापि दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्र वैधतेबाबत विभागास अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सदर तक्रारींमध्ये दिव्यांगांचे वैश्विक ओळखपत्राबाबत साशंकता व्यक्त केली आहे. त्यामुळे सदर दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या अनुषंगाने दिव्यांगांचे सक्षमीकरण करणे तसेच सदर अधिनियमान्वये प्राप्त झालेले लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे अभिप्रेत आहे. आपल्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेल्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभाग तसेच सर्व विभागांतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतरसह यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. पडताळणीअंती लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांगांनाच अनुज्ञेय लाभ देण्यात यावा. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र चुकीचे, बनावट आढळल्यास किंवा 40%पेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना सदर लाभ अनुज्ञेय करण्यात येऊ नये. त्यांना दिलेले लाभ बंद करून त्यांनी आतापर्यंत घेतलेल्या लाभाबाबत कारवाई करण्यात यावी. तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 मध्ये स्पष्ट केलेल्या तरतुदीनुसार लक्षणीय दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीस अभिप्रेत असणारा कोणताही लाभ, सवलत जर अन्य पात्र नसलेल्या व्यक्तीने प्राप्त करून घेतला किंवा घेण्याचा प्रयत्न केला तर संबंधित व्यक्ती 2 वर्षापर्यंत कारावास किंवा रुपये 1 लाखपर्यंत दंडासाठी किंवा या दोन्ही शिक्षांसाठी पात्र ठरते. या तरतुदीनुसार पडताळणीअंती अपात्र ठरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. याबाबतचा अहवाल आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे व विभागास 30 दिवसात सादर करण्यात यावा, असे पत्रात म्हटले आहे. बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र देणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आर्थिक लाभापोटी खैरातीसारखे वाटून त्या पैशातून गडगंज संपत्ती जमा केली असून त्यांची पूर्व परिस्थिती व आजची परिस्थिती उच्चस्तरीय चौकशी करून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी तक्रारकर्त्यांनी केली आहे. अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.